तर guys, hello, welcome to the new vlog. तर आज घरामध्ये मी आणि बाबूच आहोत. तर मम्मी आणि अजय गेलेले आहेत घरी. इथूनच घरी अजय ऑफिसला गेला आहे आणि इथूनच मम्मी घरी गेल्या आहे. तर आता घर थोडंसं असं खाली खाली वाटतंय. सागर पण ऑफिसला गेला आहे. तर आता आपला नवरात्री, दसरा सगळं काही झालं आहे. तर आता थोडं एका आठवड्या लगेच दिवाळी पण येईल. तर असे सण एकदम लागोपाठ आहेत. तर थोडंसं आता सगळेच गेले तर मला थोडंसं रिकामा रिकामा वाटते, पण ठीक आहे. ते आता घरी आले तर त्यांना एक परत रिटर्न तर जाणं होतंच. तर आता इथे बाबू उठला आहे आणि घरातलं तर सगळं काम सगळं आवरून झालं आहे. त्याचं आता खाणं, त्याचं अंघोळ, परत त्याचं नाश्ता, त्याला तयार वगैरे करणं, ते आता सगळं मला करायचं आहे. तर इथे त्याचं गाणं लावलं आहे आणि तो माझ्या बाजूला बसला आहे गाणं बघत. तर सोनू, ए अवीर, काय बघतोय? अवीर काय बघतोय? तो आता टी व्ही बघतोय. त्याचं गाणं लावलं की तो आरामात टी व्ही बघत बसतो इथे. तर तेच तो आता बघतोय. अवीर, हे आवडत नाही ना तुला? दुसरं लावते. हां. तर गाईज ना, बाबू पण आता अशा ना नवीन नवीन गोष्टी आहे ना तो शिकतोय बरं का. तर आहे ना मी तुम्हाला ते व्हिडिओमध्ये दाखवेलच. तर तुम्ही आहे ना ब्लॉग जो आहे ना शेवटपर्यंत नक्की बघा. पण ठीक आहे, बघू आपला आजचा दिवस कसा जातोय ते, ते तुम्ही ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा. आणि मी आता त्याचं सगळं करून घेते आणि मग तुम्हाला भेटते.
A few hours later.
काय अवीर? चल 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 ये. हां, चला पुढे चला चला, स्ट्रेट स्ट्रेट स्ट्रेट. हां, मम्मा मागेच आहे. चल चल चल, सरळ सरळ सरळ. इकडे नाही, थांब थांब थांब, चल.
ओके, झालं झालं नाही? अजून फिरायचंय? अजून फिरायचंय? हा काय? आता मी ह्याची गाडी ना इथे अडवून ठेवलंय म्हणून आहे ना तो असं करतोय, जोर लावतोय. बॉल कुठे? बॉल बॉल कुठे आहे? हा घेऊन ये जा, आण बॉल. हा ना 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 हा ना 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 बॉल आण. हा दे मम्माकडे दे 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 बॉल दे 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 दे. जोरात ढकल हवी, किक मार. आ आता मी मारते. हा किक मारू ना. हे बघ अवीर, हे काय? हे काय नवीन? हे काय ना? हे काय? क्या करना चाहते हो तुम? क्या करना चाहते हो? जी हे जी ओ अवीर जाऊ नये आता, आणत नाही. जा बॉल आण दे मला, दे हातात दे. नाही देत मम्माला. दे सोनू, दे ना प्लीज. हे बघा त्याला ना हे पाहिजे. ठीक आहे, इकडे बस, सीट डाऊन, सीट here. ह्याची सीट डाऊन बघा. हा बघा ह्याची सीट डाऊन <laughs> झालं. हा चला, फोल्ड your leg. Avir मांडी घाल. ओ वा. तर गाईज अशा प्रकारे हा रेडी झालाय आणि ह्याला रेडी करता रेडी करता करता माझी हालत होते जाम. तर हा ना झोपला होता, म्हणजे त्याला भरवलं वगैरे, मी परत झोपला आणि मग नंतर एक तासाने उठला. त्याच्यानंतरला मग त्याला अंघोळ वगैरे घातलं, म्हणून आज एवढा ना आम्हाला लेट झालाय. है ना, लेट झाला ना आपल्याला? तुला नाव नाव घालायला लेट झाला ना? नाव नाव करायला लेट नाही झाला? झाला ना? त्याचे आहे ना तिथे एवढे कार्स आहेत, वरती त्याचा मंकी आहे. हां, आणि आतल्या ड्रॉवरमध्ये पण ना त्याचे भरपूर खेळणे. पण त्याला ना हे आता बघा तिकडे तो बॉल पडलाय, तर त्याला ना ते सगळं खेळणी सोडून किचनमध्ये येईल, परत ते काय बोलतात त्याला, ग्लासच घेईल, त्या डब्याला आहे ना एक हुक आहे, ते हुक मागे पुढे करेल. हां, असे सगळे तो कामं करत बसतो. आता हे नेल कटर काही खेळायची वस्तू आहे का सांगा बघू. आता त्याच्याने तो खेळतोय. हा सोनू, नेल कटर खेळायची वस्तू आहे?
हा, नो नो, नेल कटर खेळायची वस्तू नाही आहे ना सोनू. हा अभि, नेल कटर खेळायची वस्तू नाही आहे ना राजा. काय आता ते उडत नाही ना म्हणून चिडलाय बघा. त्याच्या हातामध्ये ते आहे ना, ते ओपन होत नाही ना म्हणून चिडलाय चिडलाय चिडलाय. <laughs> अवीर इथे इथे नाच रे मोरा, चारा खा, पाणी पी, भुरडून जा. Phone give me phone. हम्म हम्म आता त्याला दिसली, हा त्याची खेळणी दिसली आहे त्याची. आता आता त्याची खेळणी दिसली आहेत त्याला. आता ते सगळं तो काढणार, तो बॉक्स काढणार, त्या बॉक्स मधले सगळे ते ते त्याचे जे पण ट्रेन आहे, त्याची पटरी आहे, ते सगळं काढणार. हो ना वीर? हो, मग सगळं काढणार मी. हा बघा, उभा राहायला उभा राहायला, पकड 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 पकड, उभा राहायला उभा राहायला, हात सोडतोय हात सोडतोय हात सोडतोय. हा, very good very good very good very good very good. तर गाईज, तसं उभा राहतोय तर तो पडणार वगैरे नाही, कारण आपली ही जी मॅट आहे ती खूप मजबूत आहे आणि मी इथे आहेच, तर काळजी करण्यासारखं काय नाही आहे. हा ये परत ये. त्याला ना आता ॲक्च्युली मजा येते. मला धरून का उभा राहतो? स्वतः उभा राहा ना. हा आता सोड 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 सोड. अरे वा, व्हेरी गुड. हा कर. बॅलन्स बॅलन्स बॅलन्स. ही पकडलं आहे ना, तिने पकडलं नाही ना. पकड. काय का उभा राहा परत, स्टँडअप. हा स्टँडअप. आता मला यायला पकडायला आणि उभं राहील. हा स्टँडअप स्टँडअप. तुला मजा येते सोनू असं? हा बाबूजी उभा राहिला आम्ही, उभा राहिला आम्ही. नाही हो गो गो गो. काय करतोय? जा गाड्या ठेव आतमध्ये परत जा. गाडी काढली ना ती, ती गाडी काढली ना तिकडे बघ. चल ठेवून दे, ठेव सगळं ठेव, ठेव तिथे. व्हेरी गुड. आता दुसरी पण ठेव. थांब, हा ठेव, ठेवा. हा ढकल अजून आत. व्हेरी गुड. वा, नको काढू.
झालं आता ते पण ठेव. हे देवा, <laughs> शप्पथ. काय करायचं या पोराचं? काहीच आम्हाला आता आलेली आहे खूप झोप. सोनू निंदू आलाय ना निंदू? तर आता आम्ही झोपतो आणि तुम्हाला डायरेक्ट पप्पा संध्याकाळी आल्यानंतर भेटतो. म्हणजे पप्पा पण येईल ना व्लॉग मध्ये. कर बाय अवीर, कर बाय. <laughs> तू बाय कर, बाय कर. आमचं बाय बघा, दोन दोन हाताने बाय करतो आम्ही. <laughs>
A few hours later.
अवीर काय आहे, काय आहे हे? ना अजयने त्याच्यासाठी ना असं ना पझल्सच बोलू शकतो ना ह्याला, पझल्स नाही हे काय, हे ॲक्च्युली ना रँकिंग आहे. म्हणजे वन, हे कसं हे वन, मग हे टूमध्ये टाकायचं, हे थ्री, फोर आणि फाय. मग असं म्हणजे त्याला कळायला पाहिजे असं हे फायमध्ये हे टाकायचं आणि थ्रीमध्ये हे टाकायचं. तर मी त्याला एक देऊन बघते. हे घे, हे वनमध्ये टाक, इथे टाक, इथे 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 अवीर इकडे टाक, इथे टाक अवीर, इथे टाक, इकडे टाक, इथे, हा इथे टाक. हे बघ असं आहे, बघ मी टाकते बघ, इकडे बघ, इथे बघ.
अरे तू टाक. हा.
हा <laughs> क्लॅप करा, क्लॅप करा. हे या गाईज, आज ना बऱ्याच दिवसांनी मी इथे मस्त बनवलंय चिकनचा असा मस्त झणझणीत रस्सा. नवरात्रीमध्ये आपल्याला नऊ दिवस अजिबात नॉनव्हेज खायचं नव्हतं, सो फायनली आज आम्ही खाणार आहोत. तर तिथे असा मी मस्त रस्सा बनवला आहे आणि इथे बाबूला मी थोडंसं असं आळणी बनवलं आहे भातासोबत मऊ मऊ. तर आणि जेवून घेऊयात. जेवणाची वेळ तशी पण आता झालेली आहे. आणि मी तुमच्यासोबत बोलता बोलता ना गाईज एक सुंदर असा नजारा बघितला, मी तुमच्यासोबत शेअर करते एक मिनिट. हे बघा किती सुंदर चंद्र निघाला आकाशामध्ये, एकदम गोलाकार. कॅमेऱ्यात तुम्हाला इतकं स्पष्ट दिसत नसेल पण रिअलमध्ये खरंच खूप तो छान वाटतोय.
ॲक्च्युली इथे आता फिडिंग चालू आहे, मीन्स फूड खातोय अवीर.
हो, हे फाय मध्ये, हे फाय हे बघ, फाय
इथे खेळता खेळता हे खूप मोठा टास्क आहे आमचा, त्याला रोज भरवायचा.
फाय.
अवीर खावा.
हा तिने काढताय ना.
आ तर कसं खाल्लं तू अवीर? उभा राहून नाही खायचं, सिट डाऊन बाबू, उभा राहा अवीर. इकडे बघ, clap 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 clap. हो, अशा तऱ्हेने आम्ही जेवण करतोय, है ना अवीर? कसं जेवण करतो तू? असं जेवण करतो. हाय कर, हाय कर, हाय हाय.
<laughs>
अवीर आणि मी चाव म्याव करतो. अवीर चाव म्याव कर, चाव. अवीर कान पकड माझा. चाव म्याव म्याव डल्ली का चाव म्याव म्याव डल्ली. इकडे मला कर, इथे कर. चाव म्याव डल्ली काव चाव म्याव.
प्रेम बघा, प्रेम बघा, प्रेम बघा कसं होतं चाललंय.
अरे चाव म्याव करतो तुम्हाला, चाव म्याव पण करतो. कर, पकड पकड. आ, ची, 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 ची. जे जे.
तर गाईज यांचं इथे चालू आहे डान्स आणि आपलं सगळं झालं आहे काम. <laughs> तर सो हे सगळं काम झालेलं आहे. मी आलेली आहे बेडरूममध्ये झोपायला. आम्ही सगळे चाललेलो आहोत. बाबू थोडासा खेळतोय. तर येस, तर असा आपला दिवस होता आजचा आणि असा होता आपला आजचा व्लॉग. तर हा व्लॉग आपण इथेच एंड करत आहोत. भेटू आपण नवीन व्लॉग. Bye, take care.